वर्षांपासून प्रलंबित आहे. रेल्वेकडच्या भागामध्ये लोखंडी गर्डर बसवल्याच्या नंतर सुद्धा अजूनही गर्डर हा लाकडांच्या ब्लॉक्सवरती लटकत राहिलेला आहे. जर हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात आलं नाही तर कुठलीही अनुचित घटना या ठिकाणी घडू शकते.
पूर्व पश्चिमेला जोडणारा पुलाचं काम मागील अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. आपण आपल्या मागे पाहू शकतो, हे जे गर्डरचं काम आहे ते मागील काही महिन्यापूर्वी हा गर्डर हा बसवण्यात आला होता आणि गर्डर आताही पाहू शकतो जो समोर जो लाकडांचा ब्लॉक आहे त्याच्यावरती लटकत आहे आणि इकडे जर समजा कुठलीही अनुचित प्रकार घडला तर किती मोठी दुर्घटना होऊ शकते, तसंच रेल्वेची जी संपूर्ण लाईन आहे ती देखील खंडित होऊ शकते. मात्र या सर्व गोष्टीवरती कुठे ना कुठे पालिका प्रशासनाकडून आणि रेल्वेकडून दुर्लक्ष केलं जात आहे का असा खूप मोठा प्रश्नचिन्ह या निमित्त उपस्थित होतोय. पालिकाच्या एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार आम्ही रेल्वे प्रशासनाकडे ब्लॉकची मागणी केली आहे, मात्र त्यांच्याकडून अद्यापही कोणतेही उत्तर आलं नाही असं देखील पालिका अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं आहे. आणि रेल्वेकडून या संदर्भात कुठलीही अद्यापही कुठलीही जी अधिकृत माहिती ती देखील देण्यात नाही आली आहे. महत्व महत्त्वाचं म्हणजे हा जो जो पूल आहे हा इकडचा ज्या संपूर्ण परिसरात एक महत्त्वाचा पूल आहे, कारण हा पूल पुढे जाऊन ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला देखील जोडला जातो. मात्र या पुलाचं काम दोन हजार अठराला सुरू झालं आणि इतके वर्ष उलटल्यानंतरही अद्यापही या पुलाचं काम पूर्ण नाही झालंय आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरातील स्थानिक नागरिक आहेत त्यांनी देखील नाराजीही व्यक्त केली आहे आणि या पुलाला अजून किती वर्षाला असा देखील सवाल उपस्थित करण्यात आला आहे. महत्त्वाचा म्हणजे आपण आता देखील पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या परिसरातून जे लोक आहेत ते प्रवास करतात आणि या संपूर्ण परिसरातून त्यांना चालत प्रवास करावा लागतो, कारण हा जो पूर्व पश्चिमेला जोडणारा पुलाचा पूल आहे ते अजून अद्यापही सुरू नाही झाला आणि कुठलीही वाहतूक या पुलावरून जाऊ नाही शकत आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरातून नागरिकांना चालत हा जो प्रवास आहे तो करावा लागतो. मात्र अजून नागरिकांना अजून असे किती वर्ष प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि हा जो विद्याविहार जो पूर्व पश्चिमे जोडणारा पूल आहे त्याचं काम कधी पूर्ण होणार आहे हे देखील पाहणं मात्र तितकाच महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन ललितसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, Mumbai.